महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स, इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरतर्फे निर्वाचित आमदारांचा सत्कार. लँड एम्पायरतर्फे तिरंगाची सस्नेह भेट. हृदय सत्कारानं लोकप्रतिनिधी भारावले. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरच्या वतीनं नाशिक शहरातील तीनही नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार करण्यात आलाय. नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे आणि नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे हे तीनही लोकप्रतिनिधी या हृदय सत्कारानं भारावून गेलेत. बिझनेस बी अपार्टमेंट, मुंबई नाका या ठिकाणी आयोजित केलेल्या या छोटेखानी सत्कार सोहळ्याला उत्तर देताना आमदार राहुल ढिकले यांनी चेंबर्सच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या नाशिककरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय.
इग्नोर केलेलं बरं असतं काही गोष्टी. आणि दुसरी गोष्ट जी आहे ते आपण शिवस्तावर बोलल्या, बाकी सगळ्या गोष्टी बोलले, परंतु जेव्हा जेव्हा आपल्याला गरज लागली तेव्हा आम्ही मदतच केली. माझ्या मतदारसंघातले बरेच लोक तुमच्यासकट इथे आहेत. प्रत्येकजण हा कुटुंबाप्रमाणे माझ्या मागे उभा राहिला. आमचा हेमंत शेठ असतील किंवा आमचे भाऊ असतील, या सगळ्यांनी मदत केली आणि त्याच्यामुळे मी आमदार आहे आणि ती जाणीव पण मला आहे. आणि जेव्हा जेव्हा भविष्यात आपल्याला काही आमच्या राका शेठ काही काम पडलं तर सांगा, आपण सर्व आमदार आपल्यासाठी नक्कीच एक चांगला स्टँड घेऊ. आपला जितो विषय सांगायचं तर जैन स्थानकाला मला वाटतं सगळ्यात जास्त निधी हा मी दिला आहे, कारण आपल्या चांभार लेन असेल किंवा जैन स्थानक असेल किंवा नाशिक रोडचं जैन स्थानक असेल, त्या भागात जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न 5 वर्षात केला आहे. आणि जैन समाजसुद्धा 100%, 100 नव्हे तर 200% आमच्या मागे उभं राहिला हे मला सांगताना आनंदाची बाब आहे. आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो, कारण आपण जे आहेत ते BJP परिवारातला आहात आणि आमच्यासमोर पैशाचा पाऊस पडत असताना आपण सर्व आमच्या मागे उभं राहिला ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे आपला विश्वास हा नक्कीच सार्थ ठरवू. नंतर परत आपल्याला भेटू आणि ज्या ज्या मागण्या आहेत त्याच्याविषयी सविस्तर चर्चा करू. आज नेमके कार्यक्रम खूप आहेत, त्याच्यामुळे जास्त न बोलता आपले परत एकदा सर्वांचे आभार मानतो. मला संजू भाऊंनी बरेच मुद्दे सांगितले आणि ते मुद्दे पाहून मलाच टेन्शन आलं. आता एवढे कामं करायचे, कारण अजून गुलाल पण आमचा निघाला नाही आणि एवढ्या अपेक्षा. ताईंना सवय आहे, पण मी थोडासा नवीन आहे, त्याच्यामुळे थोडंसं घाबरायला होतं. परंतु आपण ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्याच महत्त्वाच्या होत्या. परंतु संजू, एक मान्य कराल, की आमच्या तिघांकडून कधीही कोणता व्यापारी असेल किंवा कोणता उद्योजक असेल त्याला कधीही कधीही त्रास झाला नाही. आणि जेव्हा त्रास झाला तेव्हा त्यांच्या मागे उभं राहायचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय. कारण आता संजय राऊतांचा माझा उल्लेख झाला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्टँड घेतला नाही, पण संजू भाऊ त्या माणसावर बोलण्याची त्याची लायकी नाही. त्याच्यामुळे जेवढं इग्नोर करायचं तेवढं ते जास्त आपण बोललो की तेवढं ते वाढत जातं. त्याच्यामुळे ते सिरियसली घ्यायचंच नाही.
आपण केलं ना महाराष्ट्र चेंबरच्या
वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमचे मार्गदर्शक फरांदेताई, आमचे दुसरे मार्गदर्शक भगिनी सीमाताई हिरे, संजू भाऊ सोनवणे, कांती.
नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांनी आपल्या विजयाचं गुपित या सत्काराच्या निमित्तानं उलगडलं.
चेंबर्स ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, जितोचे सर्व पदाधिकारी, सोनलताई दगडे आणि आता ज्यांचा आमचा सत्कार झाला ते आमचे युवा नेते आदरणीय आमदार राहुलभाऊ ढिकले आणि आमदार सीमाताई हिरे आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते की तुम्ही आम्हाला मतं दिली म्हणून आम्ही निवडून आलो आणि तुमच्या मतांमुळे आम्ही निवडून गेलेलो आहोत. त्यामुळे आम्ही तिघही असे आहोत की आम्ही काम करणारे आहोत. तुम्ही जर बघितलं असेल की राहुल भाऊंची सेकंड टर्म आहे, माझी आणि सीमाताईंची आता तिसरी टर्म आहे. पण तू जेव्हा जेव्हा महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सने आम्हाला हाक दिली असेल किंवा जितूने आम्हाला हाक दिली असेल तेव्हा आम्ही आपल्या सोबत असतो. आणि व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये केलेल्या टीकेला संजू भाऊ मी उत्तर दिलेलं होतं संजय राऊतांच्या, आम्ही त्याचा निषेध पण केला होता. आणि चुकीची गोष्ट आहे की व्यापारी आहे म्हणून GST जमा होतो, GST जमा होतो म्हणून सरकार चालतं. त्यामुळे अशा पद्धतीच्या लोकांना जनतेने, व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी जागा दाखवलीच, परंतु त्यांना त्यांचा पराभव जो होता तो दिसत होता आणि त्याच्यामुळे असं म्हणतात ना की पायाखालची वाळू सरकली की माणसं बेताल बोलायला लागतात. माझी तर निवडणूक अजूनच वेगळी होती, म्हणजे निवडणूक विकासावर होती का भलत्या कुठल्या विषयांवरती होती आणि कोणी कोणावर काय बोलावं हा पण जरा एक मुद्दा आहेच. नाशिक शहर तसं खूप छोटं आहे, कोण काय करतं आणि कोण कसं आहे हे नाशिककरांना खूप चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी कधी चिंता त्या विषयाची केली नाही. पण माझा मतदारसंघ थोडा अवघड होता, कारण जवळपास 90,000 मुस्लिम समाजाची मतं आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्हाला ह्या समाजाची मतं फारशी कधी पडत नाही. त्यामुळे ती 90,000 वजा करायची आणि मग माझ्या विजयाचं गणित मला बांधायचं होतं. परंतु तुमच्यासारख्या लोकांनी, सर्व सुज्ञांनी खूप चांगला निर्णय घेतला आणि मला आपण निवडून दिलं. त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते.
यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज and ॲग्रिकल्चरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे, कांतीलाल चोपडा, लँड एम्पायरचे प्रमोटर मंदार वाईकर, सोनल दगडे व लँड एम्पायर ॲडमिन नम्रता वाडियार व सचिन शहा यांनी नवनिर्वाचित आमदारांचा शाल, श्रीफळ तसंच लँड एम्पायरचे प्रमोटर मंदार वाईकर यांनी भारत देशाचा तिरंगा भेट देऊन सत्कार केलाय. यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स अँड ॲग्रिकल्चरचे तसेच लँड एम्पायर व जितो यांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.